नमस्कार, कसे आहात? मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण मी तुम्हाला आज आमच्या अपार्टमेंट टूर करणार आहे. तर मला तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये असंच दाखवायचं आहे की आपल्या भारतातील घरं आणि युरोपमधील घरं यांच्यामध्ये किती फरक आहे, इथे कोणकोणत्या नवीन गोष्टी असतात घरांमध्ये केलेल्या वगैरे, तर त्या तुम्हाला ह्याच ब्लॉगमधून समजणार आहेत. तर आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर चला मग. तर आपण आपल्या बिल्डिंगमध्ये आत चाललेलो आहोत. तर मेन म्हणजे इथे कसं असतं की तुम्हाला कोणत्याही बिल्डिंगवरती ना असं कुणाचं नाव वगैरे बघायला भेटणार नाही. तर असं एक सिरियल नंबर असतो, तो प्रत्येक बिल्डिंगवरती तुम्हाला बघायला भेटेल. तर ही आमची अशी बिल्डिंग आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हा एंट्रन्स आहे. तर आपण आधी तुम्हाला एक दाखवते. तर इथे ना तुम्ही इथून एक जे बेल असतात तिथे जे अपार्टमेंटमध्ये राहतात त्यांचं इथे नावं दिलेले असतात. तुम्हाला ज्यांच्याकडे जायचं असतं तिथे तुम्ही बेल प्रेस करू शकता. आणि इथे एक कॉल जातो आतमधून, म्हणजे एक हे व्हिडिओ इंटरकॉम आहे. तर इथनं एक व्हिडिओ कॉल आतमध्ये जातो आणि त्याच्यानंतर तुम्हाला तो आतून ॲक्सेस मिळतो आणि त्याच्यानंतरच तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. तर इथं आतमध्ये आल्या आल्या तुम्हाला दाखवते, इथे आतमध्ये आल्या आल्या हे लेटर बॉक्सेस, तर इथे तुम्हाला बघायला भेटते. हे आमचं लेटर बॉक्स आहे. इथे प्रत्येक अपार्टमेंटचे वेगवेगळे लेटर बॉक्स आहेत, प्रत्येकाचे नाव आहे त्याच्यावरती. तर आपण आता आतमध्ये जाऊयात. तर इथे लिफ्ट आहे, ही लिफ्ट आहे आणि ही इथे स्टेअर्स आहेत. इथे वरती जाण्यासाठी ह्या स्टेअर्स आहेत आणि इथे ग्राउंडला जाण्यासाठी बेसमेंटला ते लाईट्स दिलेले आहेत. आणि आपण आता आतमध्ये जाऊयात. तर हे आहे आपलं अपार्टमेंट. तर हा मेन डोअर आहे. मेन डोअरमधून जेव्हा आपण आत येतो तेव्हा लेफ्ट साईडला एक स्विच बोर्ड आहे, तुम्हाला मी दाखवते ओपन करून. तर हे स्विच बोर्ड आहे. तर हे स्विचेस आहेत ते पूर्ण अपार्टमेंटमधले आहेत, म्हणजे प्रत्येकाचे सेपरेट सेपरेट कनेक्शन जे आहेत, म्हणजे किचन, बाथरूम, हॉल, बेडरूम ह्याचे पूर्ण सेपरेट सेपरेट स्विचेस आहेत. म्हणजे आपल्याला जशा गरजेनुसार आपण पाहिजे तसे चालू पण करू शकतो. त्यानंतर इथे लगेचच आमचे शूज रॅक्स आहेत, म्हणजे जे आपला मेन डोअर आहे हा त्याच्या इथे लगेच आम्ही असे शूज रॅक्स ठेवलेले आहेत.
नंतर हे इथं स्विच आहे. नंतर जे मगाशी मी तुम्हाला बाहेर दाखवलं आहे व्हिडिओ इंटरकॉम, म्हणजे जर आपल्याकडे कोणी असं येणार असेल तर ते बाहेर व्हिडिओ कॉल करतो तेव्हा आपण इथे बघू शकतो की ते बाहेर कोण आहे ते. तर तुम्ही इथे चेक करू शकता की बाहेर कोण आहे, मग इथून आपण ॲक्सेस देऊ शकतो. इकडे लगेचच राईट साईडला तुम्हाला किचन बघायला भेटेल. तर हे आहे किचन. तर जेव्हा म्हणजे इथे कसं असतं युरोपमध्ये, आपण अपार्टमेंट रेंटमध्ये घ्या किंवा असं स्वतःचं असं घर विकत घ्या, तुम्हाला पूर्ण किचन वगैरे असं मॉडिफाय केलेलं असं भेटणार. त्याच्यामध्ये हे गॅस येतो, नंतर ओव्हन असतो, एक मिनी फ्रीज ऑप्शनल आहे, म्हणजे काही अपार्टमेंटमध्ये असतो, काही अपार्टमेंटमध्ये नसतो सुद्धा. नंतर तुम्हाला एक डिशवॉशर असतं. हे सगळं तुम्हाला असं मॉडिफाय करूनच भेटतं, तुम्हाला ते काही करायची गरज पडत नाही. तर मी तुम्हाला दाखवते आता. तर हे वरच्या रॅकमध्ये आम्ही असं हे आमचे मसाले वगैरे ठेवलेले आहेत, म्हणजे जे आमचं जेवणाला दररोज जे लागतं ते मी इथं ठेवलेलं आहे. नंतर हे बरोबर हे गॅस आहे, म्हणजे हा नवीनच आहे, म्हणजे इंडियामध्ये अशा अजून आलेले नाही आहेत, म्हणजे आले पण असतील, मला अजून एवढी काय आयडिया नाही आहे. तर हे हॉट प्लेट आहेत, म्हणजे असे फ्लेमचे गॅस नाही आहेत. आपल्या इंडियामध्ये फ्लेमचे गॅस असतात, तसे फ्लेमचे नाही आहेत. मी तुम्हाला चालू करून दाखवते. तर मी आता तो त्या साईडचं चालू केलेला आहे, तुम्हाला दिसेल आता ते फक्त प्लेट हॉट होते, म्हणजे अशी गरम होते, त्याचं असं फ्लेम वगैरे काही तयार निघत नाही. तर अशी रेड कलरची दिसते, तुम्हाला बघायला भेटेल, अशी रेड कलरची असते, लगेचच गरम होते. आता बंद केलेलं आहे. आणि जोपर्यंत ही प्लेट हॉट असते, म्हणजे जेव्हा जोपर्यंत ही गरम असते, थंड होत नाही तोपर्यंत ह्याच्यावरती असं इंडिकेट केलेलं असतं एच म्हणून, हिटिंग म्हणून, म्हणजे हॉट आहे अजून असं. तर ह्याच्यावरती पण लगेचच गॅसच्या वरती तुम्हाला चिमणी दिलेली असते, तुम्हाला हे चिमणी बघायला भेटेल, अशी चिमणी आहे. तर त्याला असं कोणतं बटन वगैरे दिलेलं नाही आहे चालू बंद करायला, ते असे बाहेर, हे असे बाहेर खेचली की लगेच चालूच होते. तर हे अशा आहे गॅस आणि त्याच्या खालती आहे ओव्हन, मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे ओव्हन. तर ह्या ओव्हनमध्ये ना आपल्याला एक ग्रिल असतं, एक ग्रिल दिलेलं असतं हे असं, आणि त्याच्यासोबत एक ट्रे असतं. तर हा ट्रे आहे, तर आपण चिकन ग्रिल करू शकतो किंवा ब्रेड वगैरे असे बनवू शकतो ह्याच्यामध्ये. त्याच्यानुसार आपण त्याचं टेम्परेचर वगैरे सेट करण्यासाठी ते असे बटन्स दिलेले असतात. हे टेम्परेचरचे बटन्स आहेत, म्हणजे आपण 180 160 असं डिग्री म्हणजे सेट करू शकतो. आणि ते असं टायमिंग दिलेलं असतं, हे रेग्युलर चालूच असतं टायमिंग आपलं. आणि जर आपण ह्याच्यामध्ये समजा काही असं बनवायला ठेवलं तर तिथं आपण टाईम सेट करू शकतो ना, अलार्म लावू शकतो, त्याच्यानंतर ते असं ऑन ऑफ होऊ शकतो. म्हणजे समजा आपण चिकन ग्रिल बनवायला ठेवलं आहे 20 मिनिटासाठी, तर ते इथं सेट करू शकतो, ते आपोआप 20 मिनिटांनी बंद होतं. हे एक आहे बटन ओव्हनचं, म्हणजे आपण कशा प्रकारे हीट द्यायची ह्याच्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
नंतर इथे सुद्धा असे वरती रॅकमध्ये आमचं सामानच ठेवलेलं आहे. मी इथे अशा डाळी वगैरे ठेवलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतील. नंतर हे आहे टॅब. इथे दोन चाव्या तुम्हाला दिसत असतील. इथे एक गरम पाण्यासाठी असते आणि एक थंड पाण्यासाठी असते. तर इथे जेव्हा थंडी चालू असते तेव्हा आपण गरम पाणी यूज करू शकतो ह्याच्यासाठी, भांडी वगैरे वॉश करण्यासाठी. नंतर हे डिशवॉशरसुद्धा आहे, इथे तुम्हाला दाखवते. हे डिशवॉशर आहे जे की मी कधीतरीच यूज करते, म्हणजे जेव्हा जास्त भांडी वगैरे असतील तेव्हाच यूज करते, नाहीतर रेग्युलर काही यूज करत नाही मी डिशवॉशर वगैरे. त्याच्यानंतर इथे अशा विंडो आहेत, तुम्हाला ओपन करून दाखवते विंडो. तर ह्या अशा विंडो आहेत आणि असं इथून दिसतो बाहेर. तर ह्या सुद्धा विंडो अशा क्रॉसमध्ये ओपन करता येतात. तुम्ही बघू शकता ह्या आत्ता विंडो क्रॉसमध्ये ओपन आहेत. म्हणजे जर आपण बाहेर जरी जाणार असेल तर अशा क्रॉसमध्ये ओपन ठेवू शकतो, जेणेकरून बाहेरून कोण आत पण येऊ शकत नाही आणि काय प्रॉब्लेम नाही, आणि हवासुद्धा आत बाहेर येऊ शकते. तर हे आहे माझं काय थोडंसं <laughs> किचनमधलं काही थोडंसं लागणारं सामान ठेवलेलं आहे. इथे सुद्धा मी खाली भांडी वगैरेच ठेवलेले आहेत. तर हे कंटेनरमध्ये मी काही थोडंसं म्हणजे असे किचनमध्ये लागणारं थोडंसं खायचं वगैरे सामान आहे या कंटेनरमध्ये. तर इथे सुद्धा तुम्हाला हीटर पाहायला मिळेल. हा आहे हीटर. तर हा आहे हीटर. हा हीटर तुम्हाला प्रत्येक रूममध्ये बघायला भेटतील, कारण प्रत्येक रूमचं टेम्परेचर सेट करण्यासाठी प्रत्येक रूममध्ये हीटर दिलेलं आहे. तर इथे एक मिनी फ्रीज आहे, तुम्हाला दाखवते. हा मिनी फ्रीज आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हा आहे हॉल. इथे आम्ही आमचा सोफा सेट वगैरे असे ठेवलेले आहेत. तर रेंटेड अपार्टमेंट असतात ते फर्निचरसुद्धा भेटतात. आता आम्ही जेव्हा अपार्टमेंट घेतलं तेव्हा हे पूर्ण एम्प्टी होतं, म्हणजे काहीच सामान नव्हतं. तुम्हाला जे हे सामान सगळं दिसतंय हे आम्ही स्वतः घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी मगाशी दाखवले तसं इथे हे हीटर आहेत. तर हॉल मोठा असल्यामुळे इथे दोन हीटर बघायला भेटतील. तर हा एक हीटर आहे आणि तिथं कोपऱ्यामध्ये एक हीटर आहे. तर हे अशी विंडो आहे. ही पण विंडो ओपन करता येते, पण ॲक्च्युअलमध्ये इथे कसं सोफा सेट आहे त्यामुळे ओपन नाही करत आम्ही. तर इथे सुद्धा अशी बाहेर कसं गॅलरी नाही आहे, असं मस्त व्ह्यू आहे. तुम्हाला इथे ग्रिल वगैरे कुठे बघायला भेटणार नाही, ओपन विंडो असतात इथे. त्याच्यानंतर इथे आमचे असे बाप्पा आहेत, मी तुम्हाला दाखवते. तर हे आहेत आमचे बाप्पा, <laughs> म्हणजे आपले सगळ्यांचे बाप्पा. तर हे गणपती बाप्पा आहेत. जेव्हा मी युरोपला यायचे होते तेव्हा मी सिद्धिविनायकला गेले होते, तेव्हा हे गणपती बाप्पा घेतले होते इकडे आणण्यासाठी. हे कृष्णत आहे जो मला मम्मी पप्पाने माझ्या लग्नामध्ये दिलेला होता. आणि हे भगवद्गीता जी मला खूप दिवसापासून वाचायचे होते, ती मी आत्ता इंडियासनं येताना घेऊन आलेली आहे, जी मी दररोज वाचते. आणि हे वायफाय आहे जे मोस्ट ऑफ इथं चालतं. आणि एक म्हणजे तुम्हाला इथे पूर्ण रूममध्ये सिलिंग फॅन बघायला भेटणार नाहीत. इथे असे लाईट्स आहेत, इकडे कोपऱ्यात एक इकडे एक लाईट आहे आणि इकडे एक लाईट आहे. आणि मध्ये तुम्हाला फायर अलार्म दिसत असेल, स्मोक अलार्म. जर समजा हे इंडियामध्ये असतं तर इथे तुम्हाला फॅन दिसला असता, पण इथं फॅनची गरज अजिबात पडत नाही, कारण इथे थंडीच एवढी पडते ना की इथे म्हणजे काही गरजच नाही आहे फॅनची, इथे फक्त हीटरची गरज पडते. तर हे असं आहे. अजून एक म्हणजे इथे आमचं डायनिंग टेबल आहे, जिथे आम्ही लंच, डिनर, नाश्ता जे काय असेल ते इथे बसून करतो. तर हे इथे एक विंडो आहे आणि हे आहे इथे मी कपडे वगैरे घातलेले आहेत सोबत. तर मोस्ट ऑफ लोक ड्रायरसुद्धा यूज करतात. तर इथे हीटर आहे. हे आहे ते गॅलरी आहे बाहेर. इथे मेन रोड आहे, तुम्हाला दिसत असेल. इथे सगळ्या घरांचे तुम्हाला टॉप बघायला भेटतील, सगळे सेम आहेत, म्हणजे असे उतरते आहेत, जेणेकरून वरती असा जाण्याचा प्रश्नच येत नाही. इंडियामध्ये आपल्या घरं कसे असतात असे गच्ची वगैरे, जेणेकरून वरती आपण जाऊ शकतो, पण इथे तसा ऑप्शनच नाही आहे. इथे पूर्ण असं स्लॅब असे एकदम क्रॉसमध्ये घरं तुम्हाला दिसत असेल. वरती असं स्नो वगैरे पडतो, त्यामुळे तो असा पूर्ण विरघळून असं खाली यावं म्हणून असे घरं बनवलेले आहेत. तर आपण गॅलरीमध्ये मी तुम्हाला जाऊन दाखवते. हे आहे गॅलरी, तुम्हाला दाखवते. तर ही गॅलरी आहे, खूप मोठी गॅलरी आहे. इथे मी झाडे वगैरे काय लावली नाही आहेत. हे मी जेव्हा ते इंडियाला गेले होते तेव्हा हे आळूचं रोप घेऊन आले होते, तेव्हा लावलं होतं. 1-2 महिने झाले असतील लावले त्याला. त्याला आता अशी छोटी छोटी पानं आलेले आहेत. आणि 1-2 दिवसापूर्वी मी ह्याच्यामध्ये पुदिना लावलेला होता. तर हा एक पुदिना, तो पण यायला लागला आहे थोडा थोडा. तर हे असं आमच्या पूर्ण बिल्डिंगचं हे गार्डन म्हणजे खाली आहे. आणि समोर तुम्हाला दिसत असेल मुलं खेळतात आहे. इथे लहान मुलांचे प्रायव्हेट क्लासेस वगैरे असतात. तर ही आमची अशी बिल्डिंग आहे वरती. त्याच्यानंतर आपण बेडरूम बघूयात. हे आहे बेडरूम. तर हे आमचे कपाट्स आहेत आणि हे आमच्या बॅग्स आहेत वरती. तुम्हाला दिसत असते ह्या बॅग्स आहेत, जे फक्त आम्ही इंडियाला जातो तेव्हाच फक्त खाली करतो, नाहीतर ह्या अशाच वरती असतात. नंतर हे तुम्हाला पुढे लगेचच विंडो बघायला भेटत असेल. तर ही आहे विंडो. तर आणि हे समोरच तुम्हाला एका बिल्डिंगचं काम चालू आहे दिसत असेल. ग्रीन कलरचं नेट वगैरे लावलेलं आहे. आणि विंडोच्या खाली लगेचच हे हीटर आहेत, जे इथं म्हणजे इंडियामध्ये हीटर बघायला भेटत नाहीत, कारण इंडियामध्ये त्याची गरजच पडत नाही, एवढी जास्त थंडी पडत नाही. तर इथे जेव्हा 5-6 महिने स्नो चालू असतो, थंडी खूप असते, तेव्हा हीटरची गरज पडते. म्हणजे मायनसमध्ये टेम्परेचर असतं, तर आतमध्ये हीट निर्माण व्हावी म्हणून हे असे हे हीटर वापरले जातात. तर हे आपण आपल्याला पाहिजे तसं आपण सेट करू शकतो. आणि ह्याच्यावरती जे असं एक मेजरमेंट दिलेलं आहे, त्याच्यामध्ये ते दाखवलेलं असते की थंडी किती आहे वगैरे ते.
तर ही अशी बेडरूम आहे. तर मी तुम्हाला अजून एकदा दाखवते हॉल कसा दिसतो ते. तर हा आहे हॉल, हे किचन, हे बेडरूम. तर मी तुम्हाला आमची अपार्टमेंट टूर केलेली आहे. तुम्हाला अपार्टमेंट कसं वाटलं मला कमेंट करून सांगू शकता. तर ह्या बिल्डिंगचं म्हणजे मला युरोपमधील घरांचं सांगायचं गेलं तर तसंही इथे 2-3 फ्लोअरच्या वरती तुम्हाला कोणत्याही बिल्डिंग बघायला भेटणार नाही. त्यासाठी गव्हर्नमेंटचे खास परमिशन लागते. त्यासाठी इथले लोकं काय करतात तर बेसमेंटला असे 1-2 फ्लोअर बनवतात, ज्याच्यामध्ये parking, electricity room, laundry room अशा होऊन जातात. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक बेसमेंटचा नवीन ब्लॉग बनवेन की बेसमेंटला नक्की काय गोष्टी असतात. ह्याच्यामध्येच खरं कंटिन्यू केलं असतं, पण हा ब्लॉग खूप मोठा होईल आणि तुम्हाला पण खूप कंटाळा येईल, त्यासाठी ह्याच्यामध्ये बनवत नाही आहे. त्याच्यासाठी मी सेपरेट ब्लॉग बनवेन. आणि हो, आता आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कारण का तर आपण <laughs> जेव्हा नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन यावं. तर चला मग आपण आता हा ब्लॉग इथंच थांबूया आणि असाच एक चांगला ब्लॉग घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. बाय.